राम राम मंडळी, GaramBoy Vlog चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज किल्ला बघायला जायचं आहे नांदेडमधला. तर मला तर किल्ल्याचं नाव माहीत नाही, तिथे गेल्यावर बघूत. मित्र येणार आहेत, मित्रांसोबत जाऊन मग नंतर का कसं आहे काय नाही बघायचं आहे. मित्र तर आलेले आहेत, आता मित्रांसोबत चाललो आम्ही पेट्रोल टाकायला. पेट्रोल नाही आहे गाडीमध्ये. आम्ही तर निघाल्या, पण आम्हाला मेन लोकेशन माहीत नाही की कुठं आहे ते एक्झॅक्ट, आम्हाला विचारत जावं लागणार आहे. तर आता आम्ही गुरुद्वारा साईडला आलेलो आहे. इथून सराफ्यामध्ये जायचं, तिथं जाऊन विचारणार आम्ही की कुठं आहे ते एक्झॅक्ट. किल्ल्याच्यामध्ये आलं पण 10 मिनिटच सांगितले. आता थोडं ते शस्त्राचं प्रदर्शन आहे, तर तिथलं बघून फक्त सगळ्यांना बाहेर करणार आहे. तर आज काय आहे की जमते की नाही की सगळं बघायला, शस्त्र ते बघावं मग नंतर हे.
बंदी चालू होता थोड्या वेळाकडे. बरं बरं, नाही, चांगली गोष्ट आहे. पाट आहेत निजामाचे, गेंड्याच्या कातड्यापासून बनलेली ढाल आहे आणि लोखंडाची ढाल आहे. वेगवेगळ्या तलवारी आहेत. ही ढाल काय की शत्रूला प्रतिकार करण्यासाठी आणि ही ढाल शत्रूच्या तलवारीची धार मिटवण्यासाठी लोह्याची.
हे बंदुकीचे साहित्य होतं.
बाट म्हणजे माप आहे निजामच्या काळात.
याला संगिनी म्हणतात.
हां
जी बंदुकीच्या समोर लावली जायची. बंदुकीची ज्यावेळेस बारूद वगैरे संपायचे, गोळे वगैरे संपायचे, त्यावेळेस ते त्याने
हां,
ही पण बाटच आहे.
वार करायचे.
अच्छा
आणि हे जे आहे हे बारूददानी म्हणतात. ह्याला ही पण बारूददानी आहे, ही पण बारूददानी आहे. याच्यामध्ये बारूद भरली जायची पिस्तूल करून करून.
अच्छा.
हे दांडपट्टा, ही गोपन.
आणि हे हे काय गोफन,
गोपन गोपन
ते वरचं ते.
ताटपट्टा ते जबरदंड आहे, डोकं फोडण्यासाठी युद्धात.
अच्छा. आणि हे वरचं हे काय सेंटरमधलं?
हे ना,
बिचवा.
हे अंकुश हत्तीला कंट्रोल करण्यासाठी याचा वापर केला जातो.
अच्छा. आणि हे वाघ नका का?
हे तलवारी, हे वजन काटे ते.
हे तलवारीचे प्रकार आहेत.
हां.
हे मुघलाच्या तलवारी, हे मराठाकालीन तलवारी आहे.
आणि इथं कोणत्या राजाचं हे होतं?
इथं निजामांचा किल्ला होता आणि हे जे संग्रहालय ते प्रायव्हेट आहे.
निजाम राजा. हां. प्रायव्हेट आहे आता. अच्छा.
हे शस्त्र संग्रहालय प्रायव्हेट आहे, इथे ठेवलं आहे.
हां.
हे भाला पायदळाचा
म्हणजे हे सगळं नांदेडचंच आहे का बाहेरून आणलं?
ना, रिठ्याचा आहे.
हां.
हे शस्त्र सगळं रिठ्याचं आहे.
रिठ्ठ्याचं.
हां, रिठ्याचं बनलेलं आहे.
अच्छा.
हे महाबली हे इथं दिलेलं आहे. महाबली ट्रस्ट आहे, महाबली शंभूराजे,
हां हां हां. हो.
महाबली शहाजीराजे भोसले.
हे गन आहे का?
हिला म्हणतात ब्लास्टर पण म्हणतात आणि हिला इंग्लिशमध्ये ब्लास्टर पण म्हणतात, करबीन बंदूक पण म्हणतात हिला.
अच्छा.
हे जे आहे तोफगोळा, हे दगडी तोफगोळा, हे आहे लोखंड लोह्याचा, हे पण दगडी तोफगोळा.
गोळा. हां.
ही आहे आपली तोफ. ही तोफ काय करायची माहिती आहे, ज्यावेळेस असेल कोणाचं आगमन झालं असेल त्यावेळेस ह्या बंदुकीने त्यांच्या स्वागतासाठी हे बार केले जायचे.
हां.
ह्याला म्हणतात तब्बल, ह्याला परशु पण म्हणतात, तब्बल पण म्हणतात.
हं.
हे शत्रूच्या मानेवर वार करण्यासाठी हे कुऱ्हाडी असायच्या, ह्याला कुऱ्हाडी टाईप, ह्याला दांडा लावला जायचा याचा, तर त्याच्यामध्ये लावून मानेवर वार केला जायचा.
हां.
मारवाडी तलवार ही आहे मराठा तोफ, त्याच्यावर सोन्याचं वर्क आहे, हे तुम्हाला दिसत आहे.
अच्छा.
नक्षीकाम केलेलं आहे सोन्याचं नक्षीकाम म्हणजे.
हां.
आणि हे नक्षीकाम केलेली तलवार आहे, हे पाहू शकता तुम्ही, याच्यावर मोतीवर पण पाहू शकता नक्षीकाम आहे.
हो.
आणि हे पण हे जाळीदार काम आहे इकडच्या साईडला पूर्ण. आणि हे कसं आहे, भेट वगैरे देण्यासाठी, भेट देण्यासाठी एक नजराणा म्हणून, नजराणा देण्यासाठी हे पण पायदळातला भाला.
हं. अच्छा. हां.
हे पाहू शकता गुप्ती हेडन, गुप्ती म्हणतात त्याला.
हे काय? गुप्ती.
हां, तर हे लाकडासारखं काठीसारखी असायची.
अच्छा. हां.
काठीसारखं म्हणजे याचं जे हे आहे ना कवच, कवच म्हणजे मॅम ही, हे जे काय आहे, तर याच्यामध्ये ही ब्लेड फिक्स व्हायची आणि याला यूज जेव्हा करत होते त्या तर हे काठीसारखी वाटायचं, पण एखादा प्रसंग आला तर त्या प्रसंगावधानी
हं. हां.
ते काढत होते.
काढून.
अच्छा.
हे आहे धनुष्यबाण शिकारीसाठी आणि युद्धामध्ये पण वापरलं जायचं.
हां.
हे आहे तलवार, हे आहे बुर्ज. बुर्ज बुर्ज तिथे दिसत आहे तुम्हाला, ते
हां. हां, हां.
तो टोप आहे हेल्मेटसारखा, तो फोडण्यासाठी याचा यूज केला जायचा.
अच्छा. हां.
आणि हत्तीच्या डोक्यावर मारण्यासाठी इथे पकडून हे हत्तीच्या मस्तकावर मारलं जायचं.
अच्छा.
हे पाहू शकता, हे तलवारी आहेत, याला म्हणतात सांग. सांग हे जे जसे पायदळ सैनिक ज्या पद्धतीने ह्या भाल्याचा उपयोग करत होते त्याच पद्धतीने घोडदळाचे सैनिक हे नाही का या सांग याचा उपयोग करत, म्हणजे या सांग ह्या भाल्याचा उपयोग करत होते.
हां. हां.
एक जीव आहे, पोलादी आहे.
हां. हां.
त्या पण तलवारी आहेत, त्या तुम्ही पाहू शकता. ह्या दोन हे युद्धाच्या कुऱ्हाडी आहेत, ह्याला परशु म्हणतात.
हां.
हे दोन परशु, ही पण परशु आहे. ही जी परशु आहे ती कमरेला असायची.
अच्छा.
आणि ह्या दोन आहेत, ह्या दोन शेती कामासाठी यूज केल्या जायच्या.
हां.
आणि ही जी आहे ही ब्रिटिश काळातील.
अच्छा.
आणि हे कुकरी, नेपाळचे जे लोक आहेत ते नेपाळी लोक पारंपरिक परशु परशु परशु.
हां. परशु.
हे आहे ते कुकरी. कुकरी जे नेपाळी लोक त्यांचं पारंपरिक शस्त्र कुकरी म्हणतात.
हम्म.
हे आहे. हे जबरदस्त दांडपट्ट्याच्यामध्ये पाहिलं होतं, दांडपट्टा होता, त्या दांडपट्टा होता ना, त्याच्या साईडला लटकवलेला आहे ते चाबी कुठे आहे लॉकची?
हां. हां हां. हां.
चाबी नाही माहिती. हे खंजरीचे प्रकार. ही आहे गोलिया तलवार.
हां.
कारण का याला गोलिया तलवार का म्हणतात? कारण की ह्याचा जो पाता आहे तो पूर्ण गोल असल्यामुळे याला गोलिया तलवार म्हणतात.
हां.
आणि हे जे आहे हे सुपारी वगैरे फोडण्यासाठी.
अच्छा. हां. अच्छा, आडकित्ता टाईप.
अडकिता.
हे जे आहे हरणाच्या शिंगापासून बनवलेलं शस्त्र,
हां.
त्याला कट्ट्यार म्हणतात. हे कट्ट्याचे प्रकार आहेत. हे भाला जे खाली ठेवलेलं आहे ते लॉक आहे आणि ते दोन पण लॉक आहेत.
हां.
हे लॉक बुरुजाला, किल्ल्यावर, गडावर बांधण्यासाठी, ते लावण्यासाठी हे लॉक आहे.
अच्छा.
ही लॉक. आणि हे जे आहे प्रकार लॉक चाबी तिकडे नेली.
हो, ते लॉक काढून दाखव.
लॉक हे लॉक निघते, इथे इथे चाबी जाते मधामध्ये.
हां.
लॉकची चाबी मोठी असते, त्या पद्धतीने चाबी असते त्याची. त्या पद्धतीने हे याच्या वेगवेगळ्या चाबी आणि हे निघतं. हे आहे विजयनगरचे कट्ट्यार. विजयनगरी कट्ट्यार, कट्ट्यार. हे जे वरचं आवरण आहे, ह्या आवरणामुळे शस्त्राचा वार आपल्या हातावर तर ते शस्त्राचा हलका नाही होत.
हां.
त्याचा वार झाला पाहिजे ह्यासाठी वरचं काही आवरण असायचं. हे जे आहे भाला, भाल्याचं वरचं टोक, हे भाल्याचं खालचं टोक, ही हे पच्चा तलवार.
इथं किल्ल्याला आल्या. हे इथं नदी आहे या साईडला आणि हे आमचे मित्र आणि एक या साईडला तोफ आहे. आता तोफ बघायची आणि माहिती तर खूप दिली त्याने. ते गर्दा होता म्हणून तितकी माहिती भेटली पण नाही आणि खूप जण येणार जाणार आहेत. आत्ता आत्ता सगळ्यांना माहीत झालं आहे, त्याच्यामुळं आता सगळेजण आज प्रदर्शन होतं ना, काय प्रदर्शनच ना बरं, एक्झिबिशन, अच्छा हां.
येस, एक्झिबिशन म्हणतात त्याला.
तर त्याच्यामुळं सगळेजण बघायला आलेत आणि खूप जणांना माहीत झालं. पहिले काही माहिती नव्हतं. तर इथं साफसफाई ते खूप केले आणि अजून तयारी ते करणं आहे, म्हणजे मग सगळं चांगलं बांधकाम ते राहिलेलं सगळं. इथं तोफ आहे, इथं फोटोशूट पण चालू आहे.
तेव्हाच्या काळात तोफ बनवली असेल की कसे की काय तांब्याची कुठून?
इथून डायरेक्ट रस्ता इथं निघत होता.
अच्छा, हे खालचं का, हे नारळाचे झाड या साईडला.
हा, जिथं हा टाकलं हे इथं निघत होता या पायऱ्यापाशी.
हां.
आणि इथून रस्ता कंधारच्या किल्ल्याला पण जाते असं म्हणतात काही जण.
अच्छा,
हा चला,
म्हणजे हे इथला रस्ता बुजून टाकला का?
बुजून टाकला, सगळंच बुजून टाकला.
हां.
डायरेक्ट कंधारच्या किल्ल्याला जाते.
हा, आणि याच्या खाली पण रूम आहेत.
अच्छा. हां.
आपण जिथं आहो ना आता चालू, इथं पण खाली रूम आहे.
अच्छा, म्हणजे आता याचं काम चालू आहे है ना?
हा, नाही म्हणजे रूमा बुजूनच टाकल्यासारखं आहे, कारण नवीनच बांधकाम केलं पूर्ण.
हां हां हां. आणि हे पहिले रूमा होत्या का?
हा, हे वॉटर प्लांट स्टॉक मटेरियल्स, इथं मटेरियल्स वगैरे काही आलेले ते इथं जमा होत होते या रूम मध्ये.
हे पहिल्याच्याच काळातले आहेत ना? हां हां
छत्री बुरुज आहे बघा.
हां
इथून म्हणजे सैनिक वगैरे प्रत्येक ठिकाणी लक्ष देत होते, कुठून काय होतंय काय नाही.
हां. अच्छा.
हा,
बोल की भाऊ.
आणि ते पाण्याची टाकी आत्ता आत्ता बांधली वाटते.
आता आता बांधली ते पण पाडायचा विचार चालू आहे, कारण त्याच्यामुळे शोभा चालली पूर्ण किल्ल्याची.
हां हां ना, ते तर आहे.
त्यामुळे
अजून काही जणांना तर माहीत पण नव्हतं इथलं.
माहीतच नाही. बरोबर.
ते आता ते आत्ता हे झालं म्हणून जास्त जण.
DYSP सरांनी जी मोहीम सुरू केली त्याच्यामुळे सगळ्यांना माहिती व्हायली ती.
हां. हो, ते तर आहे.
तिकडल्या साईडला पण बुरुज आहे एक, 4 बुरुज आहे.
आम्हाला पण माहीत नव्हतं, आम्ही पण Nanded न्यूज वरूनच आल्या.
अच्छा,
हां, ते आज एक्झिबिशन आहे म्हणून.
हा हा, पाहिले का तुम्ही शस्त्र वगैरे?
तर हां, पाहिले ते, त्याची माहिती घेतली.
हा, आणि ती खाली एक बुरुज आहे सेम, फक्त तिथली छत्री वगैरे आहे ना काढून नेलेली आहे.
आणि ते कसं ते काही इतकंच आहे आता. हां, म्हणजे पहिलेच नेलेली आहे का?
म्हणजे आपले तुम्हाला दाखवतो इकडे या.
हां,
खाली पूर्ण कब्जा केलेला आहे.
म्हणजे या साईडच्यांनीच का?
खाली पहा, तुम्हाला डायरेक्ट घरं दिसतील.
हां हां हां. या साईडला घरं हे.
हे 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 आपली किल्ल्याचीच जागा आहे, इथं कब्जा आहे त्यांचा.
अच्छा.
हे गोष्टी येतात ते काय असते ते
हां, म्हणजे
इलिगल आहे तिथं राहणं, यांचं काढणार आहे सगळ्यांना.
हां, बर. अच्छा.
हा, एकदा आपल्याला पॉवर आली ना हातामध्ये.
हां, ते तर आहे. आणि ते म्हणजे चांगल्या याचा खराबा करणं आहे असं.
पण आपल्याला आता होऊ द्यायचं नाहीये खराब. हा.
हां. तर किल्ला इतका भारी आहे आणि मग सध्या तर कोणाला माहीत नाही आहे, आणि ते एक्झिबिशन ठेवलं म्हणून सगळ्यांना माहिती होत आहे. तर आता येतील अजून खूप जण, अजून इथं चांगलं करायचं चालू आहे. आता करतील सगळे सरकार ते मान्यता देऊन. तर या साईडला नदीच्या काठी खूप भारी दिसत आहे हे किल्ला.
टनची तोफ आहे.
थांब. दादा एक इथली माहिती देत आहे तोफची. ते हे दादा आहे. आणि इथलं काय काय आहे तोफच्या बद्दल काही माहिती?
ही तोफ 4 टनाची आहे.
हां.
जसं की न्यूजपेपरमध्ये छापलं होतं परवाच्या दिवशी.
हं,
ही तोफ फक्त 11 जणांनी उचलून ठेवली पूर्ण. ही तोफ त्या लिंबाच्या झाडाकडे एका मातीत रुजली गेली होती.
हं. अच्छा. हं.
तिथलं पूर्ण दगडं वगैरे काढून या तोफला बाहेर काढून साफसफाई करून हे वट्टा तयार केला आहे आणि त्या ओट्यावरती ही तोफ बसवली आहे.
ही तोफ
या भाऊला बी घ्या व्हिडिओ मध्ये.
ही तोफ या साईडनं, हे बघा, ही दिसते. या साईडनं थोडी कट केलेली होती अगोदर, त्याला आम्ही बरोबर शेप केलेला आहे.
आणि हे पूर्ण लोखंडाचे आहे का तांब्याची आहे?
नाही, लोखंड आहे, प्युअर लोखंड.
पूर्ण हां.
आणि ह्या तोफला सहजासहजी 20 जण जरी उचला गेले तर उचलत नाही.
हां, अच्छा.
फक्त 11 जणांनी ही तोफ आम्ही उचलून ठेवलेली आहे.
हां.
क्या बात है.
आणि दादांना तर माहिती दिली, ते आता SP sir आलेत म्हणून जरा त्यांनी तिकडं माहिती द्यायला गेले आणि त्यांना पण सांगत आहेत की त्यांच्याबद्दलच हे इथलंच पूर्ण होत आहे आणि सगळं खूप चांगली व्यवस्था करत आहेत आणि सगळ्यांना समजावून सांगत आहेत की काय आहे इथली माहिती. तर बाहेरच्या साईडनं असं आहे गेट हे होतं आणि मग इथं पाण्याच्या टाक्या बनवून ठेवल्या होत्या पहिले, आता ते काढणार आहेत, त्यांचं असं चालू आहे काढायचं म्हणून, म्हणजे पूर्ण इथली किल्ल्याची पूर्ण शान जात आहे ना त्याच्यामुळं. तर आता आम्ही चाललो घरी, घरी जाऊ. घरी जायचा प्लॅन चालू आहे. इथं मित्राच्या शॉपवर आलते आम्ही, थोडं त्याला काहीतरी घ्यायचं आहे, ते घेऊन मग नंतर घरी जायचं.
दुसरा मित्र आमचा तो गेलाय, आम्ही नाही गेलोय.
हां.